पण आमचं भाग्य आहे या केसच्या हेरिंग साहेबासोबत सहकारी म्हणून मी औरंगाबादच्या कोर्ट मध्ये होतो आणि त्या दिवशी आम्हाला कळाला ज्ञानाचा दरारा काय असतो नॉलेज बाळासाहेब आंबेडकर जेव्हा उभे होतात बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये या पद्माश पोलिसांनी काय केलं होतं मैत्री आहे महाराष्ट्राला औरंगाबादच्या मेडिकल कॉलेज न रिपोर्ट दिला पोस्टमॉर्टमचा सोमनाथ सूर्यवंशी पोलिसाच्या मारहाणीत मेला महाराष्ट्राचा निर्लज्ज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतो तो हृदयविकाराने डॉक्टरचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट सांगतात पोस्ट यांच समाधान झालं नाही या लोकांनी औरंगाबादचा रिपोर्ट मुंबईच्या जे जे हॉस्पिटलला पाठवला परत ती बघा औरंगाबादचा रिपोर्ट मुंबईच्या हॉस्पिटलला पाठवला आणि रिपोर्ट परत खोटा बनवला की तो मेला नाही तो हृदय आजारानं गेला मुंबईच्या जे जे हॉस्पिटलकडून यांनी पत्रून आणला रिपोर्ट आपल्या समाजाला माहित नाही दहा मिनिट पंधरा मिनिटं कोणीतरी येतात त्या पीडित लोकांसोबत फोटो काढतात एवढ्यावर काय मिळतो का ज्या घोरबांड नावाच्या अधिकाऱ्यानं मारलं ज्या तुर्कर नावाच्या अधिकाऱ्यानं मारलं आज तुम्हा सगळ्यांना मी विनंती करतोय आहे कुणीही त्यांची दखल घ्यायला तयार नव्हतं एकही पोलीस अजून डिस्मिस झालेला नाही एकही पोलिसावर साधा गुन्हा दाखल झालेला नाही ताल बाळासाहेब आंबेडकरांनी सगळं हायकोर्ट हलवलं आता या सगळ्या हारामखोरांवर गुन्हे दाखल होते बाळासाहेब आंबेडकरांनी एक दाखवून दिले पोलिसांना तो एस पी असेल पी आय असेल पी एस आय असेल डीवायसपी असेल जर तुम्ही कायदा हातात घेतला आणि तुम्ही जर विनाकारण कुठल्या लोकांना असं मारहाण करत असाल तर तुम्हाला सुद्धा जेलमध्ये डांबणारी ताकद आहे प्रकाश आंबेडकर